आज मी तुमच्यासोबत राजस्थानी गट्ट्याची भाजी शेअर करणार आहे. ही राजस्थानची पारंपरिक भाजी आहे. बनवायला अगदी सोपी आहे, पण खायला एकच नंबर लागते. पनीरच्या भाजीपेक्षाही खायला ही भाजी खूप टेस्टी लागते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. तर मी इथं घेतलेली आहे मध्यम आकाराची एक वाटी बेसन पीठ. आता याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमचा जिरे, छोट्या चमच्याने टाकायचे, सोबतच थोडासा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे, चोळून ओवा पिठामध्ये टाकून घ्यायचा, थोडासाच घेतलेला आहे. सोबत आता आपण जे नॉर्मल आपल्या भाजीमध्ये पावडर मसाले वापरतो ते मसाले ॲड करायचे आहेत, जसं की चवीनुसार मीठ, थोडीशी हळद पावडर आणि लाल मिरची पावडर. आता लाल मिरची पावडर तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्या हिशोबाने थोडंसं ॲड करा. सोबत अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि थोडासा काहीतरी गरम मसाला ॲड केलेला आहे. आणि आता आपण जे भाजीला तेल वापरतो ते एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता या सर्व जिन्नस अगोदर आपल्याला बेसन पिठाला चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे पिठाच्या चहूबाजूनी हे मसाले वगैरे लागतात. तर इथं छान मी लसणाची पेस्ट वगैरे मसाले पिठाला चोळून घेतलेले आहेत. आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत आणि जसं नॉर्मली पुऱ्याला पीठ मळून घेतो जाडसर, तसंच आता इथं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी आता आपण पीठ एकच वाटी घेतले म्हणून पटकन पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असा जसा पुऱ्याला नॉर्मली गोळा मळून घेतो तसा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं हे पीठ मळून घेतलेलं आहे. घट्टसर असा इथं हा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे जे पीठ आहे ना त्याच्या आता आपल्याला एक एक करून लाट्या तोडून घ्यायच्या आहेत 4-5, आणि त्याचे आपल्याला लहान मोठे असे रोल तयार करून घ्यायचे. आता खूप जाडसर नाही करायचे, लई जाड नाही लई पातळही नाही, मध्यम आकाराचे इथं हे रोल मी बनवून घेतलेले होते. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथे हे रोल तयार करून घेतलेले आहेत. कारण हे शिजू घातले ना तर आणखीन फुलतात, म्हणून थोडे मध्यमच इथे हे रोल तयार करून घ्यायचे आहेत. लांबोळे असे मी इथं हे रोल तयार करून घेतलेले आहेत. जोपर्यंत मी रोल करत होते तोपर्यंत मी एक तांब्याभर पाणी गॅसवर उकळायला ठेवलेलं होतं. पाण्यामध्ये मीठ टाकून आणि थोडंसं तेल टाकून जे आता आपण रोल तयार करून घेतलेले होते ते रोल टाकून घ्यायचे आणि लो टू मिडियम गॅसवर छान 10 मिनटं हे रोल आपल्याला शिजून घ्यायचे, म्हणजेच हे गट्टे शिजून घ्यायचे. तर जोपर्यंत आपले गट्टे शिजत आहे तोपर्यंत आपल्याला इथं कांद्याची पेस्ट तयार करून घ्यायची. मध्यम आकाराचे 2 कांदे मी इथं घेतलेले आहेत आणि कांदे आपल्याला आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर कांदे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फिरून घेतले आहेत. आणि इकडं आपले रोल शिजत घातलेले 10-15 मिनिट झालेले आहेत, म्हणजे कमीत कमी लो टू मिडियम गॅसवर 13-14 मिनिट या पद्धतीने लागतात हे गट्टे शिजवायला. तुम्ही पाहू शकता गट्ट्याच्या वरी ना थोडं फोडं फोडासारखं झालेलं आहे, पीठ उमटून आलेलं आहे, म्हणजेच आपले गट्टे शिजलेले आहेत. आता हे शिजलेले गट्टे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि हलके थंड करायचे आहेत. आणि गट्टे शिजवलेलं पाणी फेकून वगैरे द्यायचं नाही, त्याच पाण्यात आता आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. आता जोपर्यंत आपण भाजीचा रसा बनवू तोपर्यंत ते गट्टे हलके थंड होतात. गॅसवर कढाई ठेवायची आहे. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये एक हिरवी विलायची, तेजपत्ता आणि छोटासा दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आणि सोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. आता जिरे वगैरेची फोडणी छान बसली की लगेचच आपण अर्धा चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. आणि सोबतच जो आपण कांदा मिक्सरमध्ये फिरून घेतलेला होता तो कांदा देखील टाकून घेणार आहोत. आता कांदा छान 2-3 मिनिट लो टू मिडियम गॅसवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा त्याच्यामधलं जे पाणी असतं ते सेपरेट करत नाही तोपर्यंत छान आपल्याला लो टू मिडियम गॅसवर हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर 2-4 मिनिट तुम्ही लो टू मिडियम गॅसवर कांद्याची पेस्ट परतल्यानंतर या पद्धतीने तुमची पेस्ट तयार झालेली असेल. आता याच्यात आपण पावडर मसाले टाकून घेऊया. 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, सोबतच अर्धा चमचा धना पावडर टाकलेले आहे, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद पावडर, चिमूटभरच हळद पावडर टाकले आहे आणि गरम मसालाही थोडासा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. कारण आपण जे गट्टे बनवले होते त्यात देखील आपण मसाले टाकलेले होते. तर इतर अशामध्ये थोडेसे म्हणजे तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करू शकता, तुम्हाला भाजी तिखट किती हवी, कारण आपल्या आपल्या घरची भाजी खायची चॉईस वेगळी असते. तर मी नॉर्मल जसे आपण भाजीला मसाले टाकून घेतो त्या पद्धतीने टाकून घेतलेले आहेत. आणि सोबतच आता आपण इथं 2 चमचे दही ॲड करणार आहोत. आणि गट्टेच्या भाजीला स्पेशली दही वापरलं जातं, त्याच्याशिवाय ह्या भाजीला टेस्ट येत नाही. प्रोफेशनल आणि जे पारंपरिक भाजी आहे ना गट्ट्याची, त्या भाजीला दही वापरलं जातं आणि या गट्ट्याच्या भाजीला मेन दह्याचीच टेस्ट असते. तर इथं मी 2 चमचे दही ॲड केलेलं आहे आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर छान मसाल्यासोबत दही मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने मिक्स करायचं आहे, नाहीतर दही तुमचं फाटतं म्हणजेच फुटायला सुरू होतं दह्याचं, मग ते वेगळं वेगळं मसाला वेगळा दही वेगळं होतं. त्याच्यासाठी या पद्धतीने छान हलवून दही मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे. फक्त मिनिट अर्ध्या मिनिटात या पद्धतीने तुमचा मसाला तयार झालेला असेल. आता आपण जे गट्टे उकडून वाफलून घेतलेलं पाणी होतं ते पाणी टाकायचं आणि वरतून थोडंसं पाणी ॲड करायचं. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्या पद्धतीने इथं पाणी ॲड करून घ्यावं. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला या भाजीची एक उकळी काढून घ्यायची. जोपर्यंत भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण जे गट्टे थंड करायला ठेवलेले होते ते गट्टे कट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथं आपले गट्टे थंड झालेले आहेत. तर आता आपण यांना मध्यम पीसमध्ये कट करून घेऊ. तुम्हाला कसे हवेत त्याच्या हिशोबाने तुम्ही कट करू शकता, लहान मोठे लांबसर. आता इथं मध्यम आकाराच्या पीसमध्ये मी गट्टे कट करून घेतलेले आहेत. गट्टे कट करून झाले की लगेचच आता आपल्याला गट्टे भाजीत टाकून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपण गट्टे कट करत होतो तोपर्यंत आपली भाजी छान प्रकारे उकळलेली आहे. तर आता रशामध्ये गट्टे टाकून घ्यायचे आणि गॅस लो टू मिडियम ठेवून छान 5-7 मिनिट भाजी लो टू मिडियम गॅसवर शिजून घ्यायची. तर 5-6 मिनिटानंतर या पद्धतीने तुमची भाजी शिजून तयार झालेली असन. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त इथं ही आपली राजस्थानी गट्टेची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करूनच जा. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, तांदळाची भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता, सगळ्यासोबत भारी लागते. आता पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.